लग्न हे मुलासोबत न लावता एटीएम कार्ड सोबत जे आपण लावून देतोय, ही वृत्ती कुठून आलेली आहे? तर तो गरजेतून होतोय. या गरजा ज्या भरमसाठ आपण वाढवून ठेवलेल्या आहे, हे जे कन्झ्युमरिझम आपल्या समाजामध्ये आलेलं आहे, याच्याबद्दल कुणी बोलताना दिसत नाही की कशाला फॉर्च्युनर, कशाला दिखावा, कशाला एवढा पैसा, काय दाखवायचं आपल्याला? आपली मुलगीच आपण एखाद्या मुलाला देत असताना एवढा मोठा पैसा एखाद्या श्रीमंताला, ऑलरेडी जो श्रीमंत आहे त्याला दिल्यापेक्षा एखाद्या होतकरू मुलाला त्याचा एखादा व्यवसाय टाकून देऊन तुम्ही त्याला मुलगी देऊ शकता, ही मानसिकता तरी माझ्या समाजात आहे का? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये एका उच्चभ्रू कुटुंबातील समाजातील, त्याला आपण म्हणतो की एक सोफिस्टिकेटेड एलिट घटक जो आहे, त्या घटकामध्ये हुंडाबळीसारखा एक प्रकार घडणे, वैष्णवी हगवणे यांनी त्यांची जीवनयात्रा संपवणे आणि त्यानंतर येणाऱ्या समाजातून ज्या प्रतिक्रिया आहे, संतप्त प्रतिक्रिया आपण सगळे बघतो. हुंडा ही एक सामाजिक कुप्रथा आहे, धार्मिक नाही, सामाजिक. समाजाने ही समाजमान्य केलेली ही प्रथा आहे. याची समाजमान्यता एवढी जास्त आहे की आपण एक गोष्ट बघू शकतो की स्वतः साक्षात तिथे अजितदादा पवार हजर आहेत त्या लग्नाला, ते फॉर्च्युनरची चाबी देत आहेत. माहेरच्यांनी सासरच्यांना फॉर्च्युनर देणे हा हुंडाच आहे. म्हणजे कायद्यात तरतुदी आहे की हुंडा देणे घेणे हा कायद्याने गुन्हा आहे, पण एक मोठा नेता उभा राहून सुद्धा त्या हुंड्याचं समर्थनच करतोय अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या. एक गुन्हा घडतोय पण तो इतका बेमालूमपणे घडतोय की कोणाला साधी त्याची कल्पना सुद्धा नाहीये की हा गुन्हा आहे म्हणून. इतका तो हुंडा आपल्या समाजामध्ये खोल रुजलेला आहे. आणि या सगळ्या धांदलीमध्ये एक विचार पुढे येतो आणि कायमस्वरूपी असं होत असतं की अशा घटनांमध्ये, अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा काही गट स्वतःचा विचार पुढे रेटत असतात. काल परवापर्यंत मुलींवर जी टीका होत होती alimony साठी, पोटगीसाठी, की बाबा मुली पोटगी घेतात आणि तशा खूप घटना घडल्या. काही मुलांनी, तो इंजिनियर तो सुभाष, तशा काही घटना घडल्या की ज्यांनी आत्महत्या केली पोटगीसाठी. सुनेने सासरच्यांचा छळ मांडलाय, नवऱ्याचा छळ मांडलाय आणि त्याच्यातून आत्महत्या झाल्या. तेव्हा स्टँडअप कॉमेडियन पासून समाजातला प्रत्येक स्तर जेव्हा मुलींना, महिलांना ट्रोल करत होता, आज या प्रकरणामध्ये लगेच त्याने पलटी मारली आणि बरीच लोक असं बोलताना दिसत आहेत की असं लग्न टिकवण्यापेक्षा घटस्फोट घेऊन वेगळं झालेलं आणि पोटगी घेतलेली काय वाईट आहे. इथे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की समाज हा एकच मापदंड सर्वत्र लावत असतो.
प्रत्येक घटना वेगळी आहे, प्रत्येक घटनेची पार्श्वभूमी वेगळी आहे आणि प्रत्येक घटनेला स्वतंत्र घटना म्हणून बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अजूनही समाजाला आलेला नाही. अशा घटनातून समाजामध्ये नॅरेटिव्ह सेट होत असतात की कशा पद्धतीने आधुनिकीकरणाची आवश्यकता आहे, कशा पद्धतीने महिलांनी इंडिपेंडंट असलं पाहिजे, कशा पद्धतीने काही तर लग्न संस्थेवरच दोष देऊन मोकळे झालेले आहेत की आता लग्न संस्थाच आता मोडकी झालेली आहे. हाही दृष्टिकोन जो आहे तो घातक आहे. कुठलाही टोकाचा दृष्टिकोन हा घातक असतो. प्रत्येक स्वतंत्र घटना आहे, प्रत्येक स्वतंत्र घटनेची स्वतंत्र पार्श्वभूमी आहे. प्रत्येक घटनेमध्ये एक चांगला व्यक्ती आहे, एक वाईट व्यक्ती आहे, एकावर अन्याय झालेला आहे, एकाने अन्याय केलेला आहे. त्यामध्ये ज्या घटकाने अन्याय केलेला आहे त्याच्यावर दोषारोपण झालं पाहिजे. त्याला तुम्ही युनिव्हर्सल करू शकत नाही, पहिली एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या फापट पसाऱ्यामध्ये कोणीही त्या घटनेच्या बेसिक्सवर बोलत नाही. अशा घटना का घडतात? alimony ची असो किंवा हुंडाबळीची असो, समाजामध्ये ह्या घटना का घडतायत याच्यावर कोणीही भाष्य करायला तयार नाही आहे, कारण की तो एक वेगळा विषय होऊन जातो आणि काही लोकांच्या मते तो अव्यावहारिक, इम्प्रॅक्टिकल विषय आहे. तो इम्प्रॅक्टिकल विषय हा आहे की आपला समाज चंगळवादी होतो, आपला समाज भौतिकवादी होतोय, आपला समाज दिखाऊ होतोय. ही दिखाऊ वृत्ती समाजामध्ये खोल रुजत चाललेली आहे, पण यावर मात्र कोणीही भाष्य करायला तयार नाही. थोड्या वेळापूर्वी मी प्रवीण तरडेंचं एक स्टेटमेंट बघितलं. त्यांनी एक संतप्त प्रतिक्रिया दिली या विषयाला अनुसरून. या प्रवीण तरडेंच्याच म्हणजे अर्थातच ती प्रतिक्रिया योग्य आहे, स्वागतार्ह आहे, पण ह्या प्रवीण तरडेंच्याच एका चित्रपटामध्ये मुळशी पॅटर्नमध्ये एक डायलॉग दिलेला आहे. तो संवाद असा आहे की जेव्हा एक पोलीसवाला विचारतो की तुम्हाला ज्या जमिनी तुमच्या घेतल्यात त्या मुळशीच्या भागातल्या, मावळ प्रांतातल्या, त्या काही फुकट घेतल्या नाहीत, त्याच्या बदल्यात तुम्हाला बक्कळ पैसा दिलाय, मोबदला दिलाय. तर त्यावर ओम भुतेकर म्हणतोय, म्हणजे चित्रपटातला राहुल्या म्हणतोय की अहो पैसा दिला पण ते पैसा वापरण्याची अक्कल दिली नाही. आता बघा, म्हणजे पैसा पण द्यायचा आणि पैसा वापरण्याची अक्कल पण द्यायची. बऱ्याच लोकांना हा दृष्टिकोन योग्य वाटतो की बाबा आम्हाला पैसा वापरण्याची अक्कल नव्हती, तो पैसा कसा, मग तुम्ही काय केलं, मग फॉर्च्युनर घेतल्या, स्कॉर्पिओ घेतल्या, पनवेलचे बार चालवले, लेडीज बार चालवले. बरं, प्रत्येकाने असं केलं का नाही? मुळशीमध्ये माझेही बरेचसे मित्र आहेत ज्यांनी त्या पैशाचा खूप चांगल्या पद्धतीचा उपयोग केला. मग त्यांना कसं समजलं की बाबा तो इन्व्हेस्ट करायचा आहे, पैशाने पैसा ओढला जातो. मार्क झकरबर्ग सारखा एक व्यक्ती एकाच रंगाचं टी शर्ट कायमस्वरूपी घालत असतो, किंवा स्टीव्ह जॉब सुद्धा, किंवा बऱ्याच अंशी जे यशस्वी लोक असतात ते एकाच टाईपचा ड्रेस कोड घालून आपल्याला फिरताना दिसतात. त्याला कारण काय असतं? त्याला भरपूर कारणं असतात, पण त्यातलं एक कारण असतं की त्यांना ह्याच्यात वेळ घालवायचा नसतो. त्यांच्या जीवनाचे उद्देश वेगळी असतात, रंग सिलेक्ट करणे, त्याचे चॉईस करणे, आणि त्यांना एक ते प्रोटोकॉलनुसार जगत असतात. म्हणजे पैसा कमावणे हा त्यांचा छंद असतो, त्यांचा दिखाऊ वृत्ती नसते. वॉरेन बफे सारखा व्यक्ती सांगतो की पैसा कमावणं हा माझा छंद आहे, पण राहणीमान त्याचं साधं आहे, ज्या ताकदीचा तो श्रीमंत आहे त्या मानाने.
याची कारणं काय आहेत की दिखाऊ वृत्ती आणि ही जी मानसिकता आहे, ही जी भौतिकवाद, हा जो चंगळवाद आहे, या चंगळवादाच्या, भौतिकवादाच्या आणि दिखाऊ वृत्तीच्या नादी लागून आपल्या समाजामध्ये दोन एकर एखादा गुं गुं एकर कशाला दोन गुंठे शेत काढून अंगभर सोनं अंगावर घालून मिरवणारी जी लोकं आपल्याला समाजामध्ये दिसतात. तू मला ओळखत नाहीस, तुला माहित आहे का माझा बाप कोण आहे, तू इकडनं गाडी टाकतो का आणि माझ्या आडवा जातो का, मी तुला इथून जाऊ देणार नाही. ही जी वृत्ती ही जी वाढत चाललेली आहे, हा जो बक्कळ पैसा आलेला आहे काही भागामध्ये, त्या बक्कळ पैशाची ही देणगी आहे. करायला काही नाही आहे, अंगावर सोनं घालून फिरायचं आहे, तोंडाच्या पिचकाऱ्या मारत फिरायचं आहे आणि या घटकाला दिखाऊपणा करायचा आहे. कधी थार घ्यायची आहे, कधी फॉर्च्युनर घ्यायची आहे, कधी काय घ्यायचं आहे आणि मी कसा आणि मी किती हे दाखवण्यामध्येच त्यांना आयुष्य घालवायचं आहे, कारण की आलेल्या पैशाची त्यांना किंमत नाही. तर ही वृत्ती समाजामध्ये, ही भौतिकवादी, ही चंगळवादी वृत्ती वाढत आहे. आज जेव्हा आपण लग्न करतो, जेव्हा मुलगी श्रीमंत घरात दिल्या जाते, तेव्हा त्या लोकांना म्हणजे स्वतःच्या मुलांना हे शिकवावं की बाबा पूत सपूत तो धनकीच काम, पूत कपूत तो धनकीच काम. जर का मुलगा चांगला आहे, तो सुपुत्र आहे, तर त्याच्यासाठी धनसंचय कशासाठी, आणि जर का तो वाईट आहे, वाया गेलेला आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा धनसंचय कशाला. ही वृत्ती समाजातून नाश पावलेली आहे. आयुष्यभर कमावलेल्या संपत्तीचा तीस टक्के सुद्धा जो व्यक्ती स्वतःसाठी उपयोग करत नाही, तो तीस टक्के कमी, त्याहूनही कमी उपयोग करून सत्तर टक्केहून अधिक संपत्ती त्याच्या संततीसाठी तो सोडून देत असतो. द्रव्यास हे गमन मार्ग यथावकाश की दान भोग अथवा तिसरा विनाश. जो घेन भोग जरी पात्र करीन देहे, त्याच्या धनास मग केवळ नाश आहे. हे वामन पंडितांनी सांगून दिलेलं आहे. दान, भोग आणि विनाश. या दान आणि भोग आणि विनाश याच्यामध्ये ही जी भोगवादी वृत्ती आणि नाहीतर मग विनाश. आई वडील स्वतः त्या संपत्तीचा उपयोग घेत नाहीत, उपभोग घेत नाहीत आणि मग त्या धनाचा विनाश होतो त्यांच्या ह्या संततीच्या मार्फत. आम्ही आमच्या येणाऱ्या पिढी पिढीला काय शिकवतोय? धनसंचय किती? Aparigraha हा आपला मूल्य आहे. अष्टांग योगामध्ये Aparigraha आपल्याला मूल्य सांगितलेलं आहे, पण हे मूल्य आपल्याला आपण जोपासतो का? Aparigraha म्हणजे आवश्यक तेवढंच संचय करणे. गौतम बुद्धांनी सांगितलेले आहेत चार आर्य सत्य. त्याच्यामध्ये पहिलं आहे दुःख, दुसरं आहे समुदय, तिसरा आहे निरोध आणि चौथा आहे मार्ग. हा समुदय काय आहे? तर समुदय कशातून होतोय? तर तो गरजेतून होतोय. या गरजा ज्या भरमसाठ आपण वाढवून ठेवलेल्या आहे, हे जे कन्झ्युमरिझम आपल्या समाजामध्ये आलेलं आहे, याच्याबद्दल कुणी बोलताना दिसत नाही की कशाला फॉर्च्युनर, कशाला दिखावा, कशाला एवढा पैसा, काय दाखवायचं आपल्याला? आपली मुलगीच आपण एखाद्या मुलाला देत असताना एवढा मोठा पैसा एखाद्या श्रीमंताला, ऑलरेडी जो श्रीमंत आहे त्याला दिल्यापेक्षा एखाद्या होतकरू मुलाला त्याचा एखादा व्यवसाय टाकून देऊन तुम्ही त्याला मुलगी देऊ शकता, ही मानसिकता तरी माझ्या समाजात आहे का?
बोंबलत फिरतायत होतकरू मुलं या समाजामध्ये, त्यांच्या हाताला काम नाही आहे, कष्ट करण्याची त्यांची तयारी आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, पण त्यांना मुली भेटत नाही आहेत. पण गर्भश्रीमंत असलेल्या व्यक्तीला त्याला शेतीही पाहिजे, त्याला सरकारी नोकरीही पाहिजे, त्याच्याकडे गळगंज संपत्ती पाहिजे. ही जी आईवडिलांची जी अपेक्षा आहे की त्यानेच मुलगी श्रीमंत होणार आहे, म्हणजे मुलीचं लग्न हे मुलासोबत न लावता एटीएम कार्ड सोबत जे आपण लावून देतोय, ही वृत्ती कुठून आलेली आहे? संसार चालवण्यासाठी कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते? संसारासोबत अर्थासोबत परमार्थही करावा, त्याला काही आध्यात्मिक जोड असावी. लग्न हा आध्यात्मिक संस्कार आहे हेच समाज विसरून गेलेला आहे. या विषयावरही कोणी बोलताना दिसत नाही की हा एक आध्यात्मिक संस्कार आहे. ते आपल्याकडे आपल्या धर्मशास्त्रानुसार आलेल्या माहितीनुसार ज्ञानानुसार जोडून या धन उत्तम व्यवहारे, ही गोष्ट मान्य आहे का? आज मोठमोठे कार्यक्रम घेतले जातात, मोठमोठे आयोजन केले जातात, आध्यात्मिक कार्यक्रम केले जातात, तिथे सुद्धा ते कार्यक्रम घेणारे आमचे कीर्तनकार असोत किंवा कथाकार असोत, ते सुद्धा लाखो पैसा घेतात. ते सुद्धा तिथे फॉर्च्युनरपेक्षाही चांगल्या गाड्यांनी, बीएमडब्ल्यू ऑडीने ते तिथे आलेली असतात. माहेश्वरी समाजाने जेव्हा निर्णय घेतला होता की प्री वेडिंग शूटला आम्ही बंदी घालतोय आणि आम्ही चारपेक्षा अधिक लग्नामध्ये जर का जेवणाचे पदार्थ असतील तर आम्ही त्या लग्नाला जाणार नाही, तेव्हा त्या बातमीच्या खाली बऱ्याच लोकांनी ट्रोल केलं होतं की हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत निर्णय आहे, प्री वेडिंग करावी की नाही, जेवणामध्ये किती पदार्थ ठेवावे. ही ट्रोलिंग का होती आहे? कारण की लिहिणारे भौतिकवादी आहेत. मी किती वेगळा आहे, मी किती श्रीमंत आहे, त्यांना लोकांना दाखवायचं आहे, त्यांना ही दिखाऊ वृत्ती. एवढंच काय, माझी मुलं कुठल्या शाळेत जातील हे त्यांच्या भवितव्यावर मी विचार करत नाही. मी विचार करतो की माझा शेजारी, माझे नातेवाईक ते कुठल्या शाळेमध्ये जात आहेत. पिअर प्रेशरसाठी आम्ही मुलं शाळे मुलांना शाळेत टाकतोय की बाबा लोक काय म्हणतील, त्याला अधिकाधिक चांगल्या चांगल्या शाळेत म्हणजे तिथे शिक्षण चांगलं आहे का नाही हे त्याला महत्त्व नाही आहे, पण त्या शाळेचं स्टँडर्ड किती आहे याला जास्त महत्त्व आहे. प्रत्येक गोष्ट दिखाऊपणासाठी मला माझ्या आवश्यकतेनुसार माझ्या घरात टीव्ही घ्यायचा आहे, मला माझ्या आवश्यकतेनुसार घर बांधायचं आहे, आवश्यकतेनुसार गाडी घ्यायची आहे की माझे शेजारी पाजारी आणि माझ्या नातेवाईकांपेक्षा चांगली किंवा त्यांच्याशी तुल्यबळ मला गाडी, टीव्ही आणि बंगला बांधायचा आहे, ही वृत्ती समाजामध्ये खूप खोलवर रुजत आहे. अशातूनच हा लग्नांचा बळेजाव, अशामधूनच ही मानसिकता, अशामधूनच ही वृत्ती आणि पैसा कमावण्याचा हे सोपी साधन आहे की हुंडा. आणि जितकं सोपी साधन असेल, जितकं शॉर्टकट असेल, तितकं समाजा त्याला समाज मान्यता मिळत जाते. आणि हुंड्याला ही जी समाज मान्यता मिळालेली आहे ही याच चंगळवादी आणि याच भौतिकवादी वृत्तीतून मिळालेली आहे. एक लक्षात घ्या, हे जे खूप मोठ्या मोठ्या स्केलवर लग्न होतात, हा तुमचा गैरसमज आहे की सामान्य गरीब बँडवाल्याला त्याच्यातून पैसा मिळतोय. अरे त्या लग्नाला येणारा बँडवाला सुद्धा त्याच लेवलचा असतो, ते काही गरिबांची पोटं त्याच्यातून भरल्या जात आहेत तशातला भाग नाही. आणि जे इव्हेंट मॅनेज करतात ना, त्याच्यातला बहुतांश पैशाचा भाग जो आहे तो इव्हेंट मॅनेजर ठेवत असतो, ते मॅनेजमेंट करणारे ठेवत असतात आणि उरलेला भाग ते त्या मजुरांना कामगारांना वाटत असतात.
बोलायला काही लागत नाही की बाबा ही मोठमोठी लग्न झाली पाहिजेत आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती होते. खरोखर रोजगार निर्मिती होते का हे जर का तुम्ही जाऊन बघाल तर त्या फुलावाल्याला, त्या बँडवाल्याला आणि तो जो शेवटचा जो कर्मचारी असतो, जो कामगार असतो, त्याला तितकाच पैसा मिळतो जितका सामान्य लग्नातून मिळत असतो. आपण स्वतः ठरवलं पाहिजे की मी हुंडा घेणार नाही आणि देणार नाही. हे बोलण्याचा अधिकार मला आहे. माझ्या ताईच्या वेळी आम्ही हुंडा दिला नाही, माझ्या वेळेस ते घ्यायचा प्रश्नच नव्हता. अशा पद्धतीने जर का तुम्ही स्वतःपासून सुरुवात करा ना, जसं मी सांगतो की मी मोठ्या extravagant सोहळ्यांमध्ये जात नाही, समाजाने टाका ना बहिष्कार अशा लग्नानंतर. बरं ठीक आहे, लग्नात नाही केलं पण नंतर तरी तुम्ही हुंडा मागणारच, नंतर तरी तुम्ही गाडी घोडा बंगला हे तू ह्या गोष्टी मागणारच, त्याला कोणी कोण अडवू शकतं? तर ही जबाबदारी सुद्धा मुलीच्या मुलाच्या घरच्यांची आहे की माझा मुलगा जेही कमावेल ते स्वतःच्या भरोश्यावर कमावेल. तो हुंड्याच्या पैशा, हुंड्याला एकदम तिरस्काराने बघितलं गेलं पाहिजे समाजामध्ये. ती मानसिकता, अरे हुंडा घेतलाय का, अच्छा अरे काय नाही अरे त्याने हुंडा घेतलाय, ही मानसिकता तयार झाली पाहिजे. हुंडा घेणारा म्हणजे त्याला फारच खालची वागणूक दिली गेली पाहिजे समाजात. आता समजा बलात्काराचा आरोपी ज्या पद्धतीने त्याच्याकडे तुच्छतेनं बघितलं जातं त्या पद्धतीने ह्या लोकांकडे बघितलं गेलं पाहिजे. हुंडा घेणे या गोष्टीला सामाजिक महात्म्य आपणच मिळवून दिलेलं आहे. मी इतका हुंडा घेतलाय, आम्ही तितका हुंडा दिलाय, याचं सामाजिक महात्म्य जो जोपर्यंत कमी होत नाही. आणि हे सामाजिक महात्म्य, हे सामाजिक महत्व सुद्धा चंगळवादातून आणि हे दिखावृत्तीतूनच येतंय. चंगळवादाचा अर्थच दिखावृत्ती होती आहे एका अर्थाने, की मी एन्जॉय करतोय हा चंगळवाद नाही आहे, मी एन्जॉय करतोय हे लोकांना दाखवतोय. मी एन्जॉय तर घरात पाऊस पडला तर चहा पिताना सुद्धा करू शकतो, पण मी हिल स्टेशनला जातोय आणि ते इंस्टाग्रामवर पोस्ट करतोय हा चंगळवाद आहे. कारण की माझं एन्जॉयमेंट, मी मजा करतोय, मौज करतोय, याच्यापेक्षा मी लोकांना किती दाखवू शकतोय की मी मौज करतोय हे जास्त महत्वाचं आहे. आजकाल एक कपल गोल्स सुद्धा तसेच झाले आहेत, घरात एकामेकाची टाळकी फोडतील पण फोटो असे टाकतील की बरे बापरे या हे मेड फॉर इच अदर आहेत, यांच्यासारखं प्रेम कोणातच नाहीये. ही जी दिखावृत्ती आपल्या समाजामध्ये रुजत चालली आहे, ही जी रुजत चालली आहे, या दिखावृत्तीची हे बळी आहे, या चंगळवादाचे हे बळी आहेत. याच्यासाठी धर्मसंस्कार असले पाहिजे, शिबिरं झाली पाहिजेत, लोकांना सांगितलं गेलं पाहिजे, लहानपणापासून ते कवळं मन भक्ती ज्ञान आणि वैराग्यासाठी तयार केलं गेलं पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारे, संसार करावा नेटका, ह्या गोष्टी समजल्या पाहिजे. संसार कशा पद्धतीने त्याला त्याला परमार्थाची जोड असली पाहिजे. इथे परमार्थालाच घोडे लावण्याचा कार्यक्रम जर का चालू असेल, इथे लग्न संस्थेलाच जर का घोडे लावण्याचा कार्यक्रम सुरू असेल, इथे जर का ज्या आपल्या धर्मामध्ये कुठलीही वर्णित नसलेली गोष्ट जर का आपण लग्नामध्ये एका आध्यात्मिक संस्कारामध्ये करत असू तर समाजामध्ये ह्या घटना घडतीलच. वैष्णवी हगवणेंना न्याय मिळाला पाहिजे प्रत्येकाची इच्छा आहे, माझी सुद्धा आहे, प्रत्येकाची आहे. तो मिळेल की नाही हे आता आपल्या कायद्यावर आणि सरकारवर ह्या गोष्टीवर अवलंबून आहे. पण सोबतच या घटना आपल्यासोबत घडू नये यासाठी आपण आपल्या मुलांना संस्कारक्षम बनवतोय का, ही समाज म्हणून आपली जबाबदारी आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.